जगात विविध प्रजातींची जनावरं आणि कीटक आढळतात. काही जलचर किंवा उभयचर असतात तर काही उडणारे असतात. त्यापैकीच एक म्हणजे साप. सापांच्या सुद्धा विविध प्रजाती जगभरात आढळतात. काही साप पाण्यात राहतात तर काही साप तुम्हाला वाळवंट जंगलांमध्ये दिसतात. सापांना सर्वाधिक धोकादायक जीवांच्या कॅटेगरीत गणलं जातं, कारण सर्पदंश झाल्यास व्यक्तीचा मृत्यू सुद्धा होऊ शकतो. यामुळे सापांपासून नेहमीच दूर राहण्यात शहाणपण आहे. मात्र तुम्हाला माहिती आहे का, जगात असं एक ठिकाण आहे जिथे चक्क सापांची शेती केली जाते. ते ठिकाण नेमकं कोणतं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं गाजावाजा. तर मंडळी, सर्वसामान्यपणे आपण आपल्या पोटा पाण्यासाठी विविध उद्योग करत असतो, पण चीनमधील एका गावात मात्र आयुष्य जगण्याची आणि पैसे कमवण्याची एक वेगळी आणि खतरनाक पद्धत आहे. ते गाव म्हणजे चीनच्या झेजियांग प्रांतातील जिसिकियाओ गाव. पण इथे काय केलं जातं तर इथे विषारी सापांना पाळले जाते आणि या गावात सापांची शेती केली जाते. ग्लोबल टाइम्सच्या एका रिपोर्टनुसार इथे जवळजवळ 30 लाखाहून अधिक सापांची शेती केली जाते. या गावातील लोकांनी सापांना आपल्या उत्पन्नाचा मुख्य स्रोत बनवलाय. या सापांवरच तेथील लोकांचं आयुष्य अवलंबून आहे. या गावात पारंपरिक शेती न करता सापपालनाचा व्यवसाय फार पूर्वीपासून केला जातो. असं म्हणतात की पहिल्यांदाच म्हणजेच 1980 मध्ये या गावात सापाची शेती करण्यात आली होती. म्हणजेच या गावात गेल्या अनेक वर्षांपासून साप पाळण्याचं काम केलं जातं. हे गाव पूर्वी प्रामुख्याने चहा, ताग आणि कापूस उत्पादनासाठी ओळखलं जात असे, पण आता त्याची ओळख ही सापपालनाची आहे. या गावात 100हून अधिक स्नेक फार्म आहेत. तर कोबरा, अजगर, वायपर, रेंटल यासारख्या विषारी आणि बिनविषारी अशा प्रकारात एकूण 30 लाखाहून अधिक सापांची शेती केली जाते आणि हजारोहून अधिक लोक आता साप शेतीतून आपला उदरनिर्वाह करतात. पण या सापांची शेती का केली जाते? तर या गावातील लोक ही सापांचं मांस आणि शरीराच्या अन्य भागांसाठी त्यांची शेती करतात. येथील लोक सापाचे अवयव बाजारात विकून भरपूर पैसे कमवतात. हे साप सुकवलेही जातात. कॅन्सरचे औषध किंवा केमो हे सापाच्या विषापासून बनवले जाते. तसेच चीनमध्ये त्वचेशी संबंधित अनेक समस्या आणि आजारांवर उपचार करण्यासाठी सापाच्या विषाचा वापर केला जातो. हे साप प्रौढ झाल्यानंतर त्यांचे विष काढले जाते, ज्याला बाजारात चांगलीच किंमत मिळते. त्यानंतर साप कापण्यासाठी नेले जातात आणि त्यांचे अवयव विकले जातात. इंटरेस्टिंग फॅक्ट म्हणजे चीनमध्ये सापाचे मांस मोठ्या आवडीने खाल्ले जाते. चीनमध्ये असं मानलं जातं की सापाचे सूप रोगप्रतिकारक शक्तीसाठी खूप फायदेशीर आहे. इथे सापांच्या अन्य अवयवांचा औषध निर्मितीसाठी वापर केला जातो, तर अनेक प्रजातींचे साप पिशव्या, शूज आणि बेल्ट इत्यादी बनवण्यासाठी वापरले जातात. दरम्यान यासाठी उन्हाळ्यात सापांच्या पिल्लांना देखील पाळलं जातं आणि थंडीत त्यांची विक्री केली जाते. या गावातील सापांना अमेरिका, रशियासह कोरिया, जर्मनसारख्या अनेक देशात मोठी मागणी असल्याने तिथे या सापांची विक्री केली जाते. काही मीडिया रिपोर्टनुसार येथे लाकडाच्या आणि काचेच्या लहान लहान बॉक्समध्ये सापांचे पालन केलं जातं. जेव्हा सापांची पिल्लं मोठी होतात तेव्हा त्यांना एका जागेतून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी प्लॅस्टिकच्या बॅगचा वापर केला जातो. जेव्हा त्यांची वाढ होते तेव्हा त्यांची कत्तल करण्यासाठी फार्म हाऊसमध्ये नेलं जातं आणि तिथे त्यांचं विष काढलं जातं. त्यानंतर त्यांच्यावर विविध प्रक्रिया केल्यानंतर त्यांचं डोकं देखील कापलं जातं. मग त्यांचं मांस बाहेर काढून बाजूला ठेवतात. सापाची कातडी सुकवण्यासाठी वेगळी ठेवली जाते आणि मांसापासून औषध बनवलं जातं. त्याचबरोबर सापाच्या कातडीपासून विविध प्रोडक्ट्स तयार केले जातात. अशा प्रोडक्ट्सची मार्केटमध्ये फार मागणी आहे, त्यामुळे यातून हे लोक चांगलेच पैसे देखील कमवतात. हे झालं साप पालनाबाबतीत. पण या गावाची आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे इथे जरी सापांची शेती केली जात असली तरी इथली लोक एका सापाला मात्र खूप घाबरतात आणि तो साप म्हणजे 5 स्टेप स्नेक. इथल्या लोकांचं असं म्हणणं आहे की या सापाने दंश केल्यास व्यक्ती केवळ 5 पावले चालू शकतो आणि त्याचा तात्काळ मृत्यू होतो, म्हणून याचं नाव 5 स्टेप स्नेक असं आहे. मंडळी, आपल्यातील अनेक जण भाजीपाला, फुले, धान्य, फळं इत्यादींची शेती करतच असाल, पण काही लोक जगातील डिमांड पाहून काहीतरी विचित्रच गोष्टीची शेती करतात आणि जिसिकियाओ गावातील लोक हे त्याचंच उदाहरण आहे. मग या हटके शेतीची गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच भन्नाट गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.